खाली आणि विवेकराव वळसे पाटील यांच्या संकल्पनेतून सुरू झालेला हा एक साध्या 50 स्टॉलवर चालू झालेला, 40 ते 50 स्टॉलवर चालू झालेला हा एक शेतकरी महोत्सव म्हणून सुरुवात आम्ही केली होती. त्याचं आता हे वटवृक्षात रूपांतर झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. जवळजवळ 225पेक्षा जास्त इथं नॅशनल, इंटरनॅशनल लेवलच्या स्टॉलबरोबर जवळजवळ जवळजवळ 50% वर महिलांचा याच्यामध्ये सहभाग असलेला हा आंबेगाव महोत्सव आहे. याचं बरंचसं योगदान आमच्या काकी सौ किरणताई वळसे पाटील यांच्या अनुसया महिला उन्नती केंद्र यांच्या सर्व या उपस्थित महिलांना जात आहे. कारण तुम्ही इतरत्र सगळे जर प्रदर्शन बघत असाल तर पुरुषांची गर्दी जास्त असते त्याच्यामध्ये, आणि आपलं जर प्रदर्शन पाहिलं तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा महिलांचा सहभाग असल्यामुळं लोक विथ फॅमिली येणारी लोक इथं भरपूर असतात आपल्या प्रदर्शनामध्ये. सर्वांसाठी सर्व काही हे जे आमचं ब्रीदवाक्य आहे, त्या ब्रीदवाक्याला आम्ही नेहमीच हे करण्याचा प्रयत्न करत असतो. दरवर्षी आम्ही नवनवीन काहीतरी देण्याचा प्रयत्न करत असतो. ह्या प्रदर्शनामध्ये आपल्याला अगदी शेतीच्या प्रॉडक्टपासून तर फार अगदी घरगुती प्रॉडक्टपासून तर बांधकाम साहित्यापासून तर प्रत्येक क्षेत्रातल्या व्यक्तीसाठी काही ना काही, अगदी लहान मुलांच्या गाड्या सुद्धा आहेत. थोडक्यात खुरप्यापासून, ट्रॅक्टरपासून, तुमच्या सुईपासून सगळंच आहे याच्यामध्ये, फार अगदी रांगोळी बिंगोळीपासून. त्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला निश्चित प्रदर्शन पाहिल्यानंतर असं जाणवेल का काहीतरी पाहिलंय आपण, काहीतरी घेतलंय आपण, काहीतरी अनुभवलंय आपण. हा तुम्हाला अनुभव येईलच नक्की. वास्तविक पाहता हे कार्यक्रम बऱ्याच ठिकाणी प्रदर्शनाचे एखाद्या हॉलमध्ये असतात, आपण हा घेऊ शकत नाही, कारण ही जी जागा आहे ती ऑलरेडी मी अलॉट केलेली आहे 4 कंपन्यांना आणि त्यांची जागा तुम्ही अक्वायर केलेली आहे आता असं मला वाटतंय. मी ॲज अ एक्झिबिटर म्हणून मी तर मला असं वाटतं का हा कार्यक्रम मोठ्या हॉलमध्ये व्हायला पाहिजे, म्हणजे मग तो सुटसुटीत आणि नियोजनबद्ध झाल्याचं तुम्हाला फील येईल. कारण इथं आता तुम्हाला कदाचित वाटत असेल का थोडासा छोटेखानी कार्यक्रम आहे किंवा काय, परंतु हा आमच्या दृष्टीने तुम्ही उद्घाटन केल्यानंतर व्यवस्थित प्रत्येक स्टॉल पाहण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही तो आदल्या दिवसापासून बरेच प्रयत्न करत असतो का सगळ्यांनी स्टॉल सजवावेत. पण आता तुम्ही जर पाहाल इथं तर मूर्तिजापूर, अकोला म्हणजे विदर्भातून पासून तर कोल्हापूर, जळगाव किंवा अजून कित्येक लांबून लांबून इथं स्टॉल आलेले आहेत. ज्या बिचाऱ्यांना इथं आल्यावर ते सकाळी सकाळी येतात 5 वाजता का 4 वाजता, ओव्हरनाईट आमची इथं सगळी टीम मला असं वाटते जागून आता इथं उभे आहोत आम्ही सर्वजण. तर ह्या प्रदर्शनाचा सर्वांनी लाभ घ्यावा. मला हे प्रदर्शन आता यावर्षी आंबेगाव महोत्सवामध्ये रूपांतर करण्याचं काम बंटीदादांनी मागच्या 2 वर्षापासून आम्ही करत आहोत. शेतकरी महोत्सवाच्या एक थोडासा बाज आम्हाला नुसतं शेतीचे स्टॉल पाहिजे म्हणलं का 10 स्टॉल पाहिजे लोक 15 स्टॉल पाहिजे, त्याच्या पुढचे स्टॉल तेच तेच म्हणून बघत नसायचे. पण नाविन्य येण्यासाठी शेतीमध्ये असलेले जे महत्त्वाचे काही भाग आहेत ते घेऊन बाकीचे काही गोष्टी केलेल्या आहेत. आणि महिलांचा सहभाग वाढण्यासाठी आम्ही एक कुपन काढत असतो दरवर्षी, त्याची नॉमिनल किंमत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये चांगल्या बक्षिसांचा पण समावेश केलेला आहे. तर ह्या 7 ते 10 तारखेपर्यंत सर्वांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा, तुमच्या संबंधित लोकांना पण सांगावा आणि चांगल्यात चांगला या प्रदर्शनाची जी आपली प्रसिद्धी होत आहे ती अजून सर्वदूर पोहोचावी. मी सर्वजणांचं या प्रदर्शनाच्या निमित्तानं उद्घाटन केलं त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.